बीडच्या आष्टी तालुक्यामधील केळसांगवी गावामधील शेतकरी दत्तात्रय घुले यांनी खजूर शेतीचा यशस्वी प्रयोग केलाय. दीड एकरामधील खजुराच्या उत्पादनातून त्यांना तब्बल बारा लाखांचं उत्पन्न हाती आलंय. मागील चार वर्षांपासून या शेतीमध्ये सातत्य राखत घुले यांनी आर्थिक घडी बसवली आहे. आष्टी तालुका हा दुष्काळग्रस्त तालुका म्हणून ओळखला जातो. त्यामुळं पारंपरिक शेती व्यतिरिक्त आधुनिक शेती करण्याकरिता शेतकरी अनेकदा विचार देखील करतात. मात्र केळसांगवी या गावातील दत्तात्रय घुले यांनी कुटुंबाच्या मदतीनं ही खजूर शेती यशस्वी करून दाखवली आहे. केवळ दीड एकरामध्ये त्यांनी खजुराचं चांगलं उत्पादन घेतलेलं असून सध्या खजुराचा तोडा सुरू आहे. राज्यासह परराज्यात देखील त्यांच्या खजुराची विक्री सध्या सुरू आहे. गुजरात आणि राजस्थान सरकारच्या धर्तीवर महाराष्ट्रातील खजूर उत्पादक शेतकऱ्यांना देखील राज्य सरकारनं अनुदान द्यावं अशी मागणी या शेतकऱ्यानं केली आहे. दरम्यान परिसरातील शेतकरी आवर्जून या खजूर बागेला भेट देत आहेत.
अ, आपण केळसांगवी या ठिकाणी अ, आपल्या शेतीमध्ये खजूरच्या दीड एकर क्षेत्रावरती ऐंशी झाडांची लागवड केलेली असून अ, या ठिकाणी आपण दोन झाडामधील अंतर पंचवीस बाय पंचवीस एवढे ठेवलेले आहे. त्याचबरोबर या झाडांना अ, कमीत कमी पाण्यामध्ये फळ येतात. एकरी पासष्ट झाडांची या ठिकाणी लागवड होते आणि प्रति झाड आपल्याला दोनशे किलोपर्यंत खजूर मिळते. अ, कसाही रेट मिळाला तरी प्रत्येक झाड दहा ते वीस हजारापर्यंतचे उत्पन्न आपल्याला अ, मिळवून देते. आपण ज्या झाडांची लागवड केलेली आहे त्यामध्ये आपण बरही ही जात निवडलेली आहे, अ, ज्याची फळे अतिशय आकर्षक आणि खायलाही गोडी असणारे असतात. अ, त्याचबरोबर अ, कमी क्षेत्रामध्ये जास्त जर उत्पन्न घ्यायचं असेल तर असे नवनवीन प्रयोग शेतकऱ्यांनी केले पाहिजेत आणि दुष्काळी परिस्थितीमध्ये आपण दुष्काळावरती मात करून अशा फळपिकांमधून अ, भरघोस असं उत्पन्न मिळू शकतो.